श्री स्वामी समर्थ. आपल्याला जर आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद असेल तर आपल्या घराची प्रगती होत असते, घरामध्ये सुखसमृद्धी येत असते. आपली कुलदेवी ही आपल्या कुळाचे रक्षण करत असते आणि कुलदेवीचा मंगल कलश हा आपण आपल्या देवघरामध्ये स्थापन करत असतो. आपल्या देवघरामध्ये जर अजूनही मंगल कलश नसेल तर आपण नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच घटस्थापनेच्या शुभमुहूर्तावरती मंगल कलशाची स्थापना करू शकतो. आश्विन महिन्यामध्ये येणारी नवरात्र ही अत्यंत खास मानली जाते. आश्विन महिन्याच्या प्रतिपदा तिथीला ही नवरात्र सुरू होते आणि नवमी तिथीला संपते आणि यानंतर आपण दसरा साजरा करत असतो. नवरात्रीमध्ये 9 दिवस दुर्गा मातेच्या 9 रूपांची पूजा केली जाते. हिंदू कॅलेंडरप्रमाणे आश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून ही नवरात्र सुरू होत असते आणि या दिवशी घटस्थापना करून नवरात्रीला सुरुवात केली जाते. काही शेतातील पिके ही तयार झालेली असतात तर काही पिके ही तयार होत असतात. घटस्थापनेचा संबंध हा कृषी संस्कृतीशी आहे. नवरात्र म्हणजे आदिमाया आदिशक्तीच्या उपासनेचा काळ. देवीचे भक्त या काळामध्ये देवीची पूजा आराधना मनोभावे करत असतात. त्याचप्रमाणे नवरात्रीमध्ये नवरात्रीचा उपवास आणि व्रतसुद्धा केले जाते. अशा या नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी आपल्याला आपल्या देवघरामध्ये जर मंगल कलश नसेल तर मंगल कलशाची स्थापना करायची आहे. 22 सप्टेंबरला सोमवारी घटस्थापना आहे, म्हणजेच नवरात्रीचा पहिला दिवस आहे. तर या दिवशी आपण मंगल कलशाची कशा प्रकारे स्थापना करू शकतो, मंगल कलश कोणत्या बाजूला ठेवावा, तसेच कलशातील पाणी, कलशावर ठेवलेला नारळ आपण कधी बदलायचा आहे आणि जर अगोदरपासून आपल्या देवघरामध्ये मंगल कलश असेल तर घटस्थापनेच्या दिवशी आपल्याला काय करायचे आहे, तर अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या देवघरामध्ये एकदा आपण मंगल कलशाची स्थापना केली की हा कलश हा कायमस्वरूपी राहतो, म्हणजे 12 महिने हा कलश आपल्या देवघरामध्ये असतो. मंगल कलश आपल्याला शुभ लाभ देत असतो. मंगल कलश वेगळा आणि नवरात्रीचा कलश जो आहे तर तो वेगळा आहे. आपण नवरात्रीचा जो घट बसवत असतो तर तो वेगळा आणि मंगल कलश जो आहे तर तो आपण देवघरामध्ये कायमस्वरूपी स्थापित करत असतो आणि नवरात्रीच्या पहिल्या दिवसाच्या शुभमुहूर्तावरती आपण हा स्थापन करू शकतो. आता हा मंगल कलश कसा स्थापन करायचा, तर यासाठी आपल्याला कोणकोणते साहित्य लागणार आहे, तर एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्यानंतर तांदूळ किंवा गहू घ्यायचे आहेत, पाणी, नारळ, विड्याची किंवा आंब्याची 5 पाने घ्यायची आहेत, एक सुपारी, एक नाणे, तसेच फूल, रक्षासूत्राचा धागा, हळदी कुंकू, अक्षता आणि पूजेचं आपल्याला साहित्य घ्यायचं आहे. आता सर्वप्रथम देवघराच्या देवांच्या उजव्या बाजूला आणि आपल्या डाव्या बाजूला हा कलश जो आहे तर तो ठेवण्यासाठी आपल्याला जागा करायची आहे. म्हणजे कलश जो आहे तर तो आपण जेव्हा देवाकडे तोंड करतो तर त्यावेळेला आपल्या डाव्या बाजूला येईल अशा प्रकारे स्थापित करायचा आहे. ज्या ठिकाणी आपण कलश ठेवणार आहोत तर त्या ठिकाणी आपल्याला एक लाल रंगाचं कापड अंतरायचं आहे. हे कापड नवीन असावं आणि कॉटनचंच असावं, स्वच्छ आपल्याला कापड घ्यायचं आहे.
त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला बसायला आसन घ्यायचं आहे. आपल्याला कपाळावरती कुंकवाचा टिळक करून घ्यायचा आहे आणि यानंतर सर्वात अगोदर आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. अग्नीच्या साक्षीने आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे. आता या दिवशी आपल्या देवघरातील देवांची पूजा करण्या अगोदर आपण हा मंगल कलश स्थापित करू शकतो. घटस्थापनेच्या दिवशी आपण सर्व घरातील देव हे विड्याच्या पानावरती बसवत असतो आणि नवरात्रीमध्ये हे देव हलवले जात नाहीत. त्यामुळे देवपूजा करण्या अगोदर आपल्याला मंगल कलश जो आहे तर तो स्थापित करून घ्यायचा आहे. आता आपल्या देवघरामध्ये जो दिवा आहे तर तोच आपण लावला तरीसुद्धा चालेल. दिवा सर्वप्रथम लावून घेतल्यानंतर त्या दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे. आणि यानंतर आपण जे कापड ठेवलेलं आहे तर त्यावरती आपण एक प्लेट ठेवू शकतो किंवा डायरेक्ट त्या कापडावरती थोडेसे गहू किंवा तांदूळ ठेवायचे आहेत किंवा प्लेट ठेवून त्या प्लेटमध्ये गहू किंवा तांदूळ ठेवायचे आहेत किंवा आपण त्या तांदळाचं स्वस्तिक काढू शकतो किंवा अष्टदल कमळ काढू शकतो. यानंतर तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. त्याचप्रमाणे स्वस्तिक काढल्यानंतर त्या तांब्यावरती बाजूला आपल्याला कुंकवाची 5 बोटेसुद्धा उमटवायची आहेत, म्हणजे उभ्या रेषा आपल्याला 5 ओढायच्या आहेत. त्यानंतर त्या तांब्यामध्ये आपल्याला पाणी भरून घ्यायचं आहे. त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षता, सुपारी, 1 रुपयाचं नाणं, एक फूल टाकायचं आहे. जर दुर्वा असतील तर 2 दुर्वासुद्धा टाकायच्या आहेत. आणि यानंतर त्या तांब्याच्या तोंडाला रक्षासूत्राचा धागा बांधायचा आहे. त्या तांब्यावरती 5 विड्याची पाने ठेवायची आहेत. जर विड्याची पाने नसतील तर आंब्याची पाने ठेवायची आहेत आणि त्यावरती आपल्याला एक नारळ ठेवायचा आहे. नारळ जो आहे तर तो वरच्या दिशेला त्याची शेंडी येईल अशा प्रकारे ठेवायचा आहे. नारळामध्ये पाणी असावं, पाणी असलेलाच नारळ आपल्याला या कलशावरती ठेवायचा आहे आणि नवीनच नारळ आपल्याला ठेवायचा आहे. आणि त्या नारळाला सुद्धा आपल्याला रक्षासूत्राचा धागा बांधायचा आहे, कारण कलश किंवा नारळ हा कधीही मोकळा तसाच ठेवायचा नाही, म्हणून आपल्याला हा धागा बांधायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला कलश तयार करून घ्यायचा आहे आणि यानंतर हा कलश आपल्याला उचलायचा आहे आणि ज्या ठिकाणी कापडावरती आपण गहू किंवा तांदूळ ठेवलेले आहेत तर त्यावरती आपल्याला हा कलश ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला जो आपण कलशावरती नारळ ठेवलेला आहे त्या नारळाला हळदी कुंकू लावायचा आहे. नारळावरती आपल्याला एक फूल किंवा गजरा ठेवायचा आहे, कारण हा नारळ म्हणजे आपली कुलदेवी असते. या नारळाला आपण मंगळसूत्र घालू शकतो, नथ घालू शकतो. म्हणजे ज्याप्रमाणे आपण देवीला सजवतो, देवीला दागिने घालतो, त्याचप्रमाणे आपण हा नारळ जो आहे तर तो सुद्धा सजवू शकतो. आणि जरी आपल्याला नथ घालणे, मंगळसूत्र घालणे शक्य झाले नाही तरीसुद्धा आपल्याला नारळावरती एक फूल जे आहे तर ते ठेवायचं आहे. जर गजरा मिळाला तर गजरा आपण ठेवला तरीसुद्धा चालेल.
यानंतर आपल्याला त्या कलशाला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं आहे. धूप दीपाने आपल्याला ओवाळायचं आहे आणि गोडाचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने मंगल कलश जो आहे तर तो आपल्याला स्थापित करायचा आहे. आता एकदा का आपण मंगल कलशाची स्थापना केली की त्यानंतर कलशातील जे पाणी आहे किंवा जो नारळ आहे तर तो कधी बदलावा, तर आठवड्यातून एकदा आपण हे पाणी बदलू शकतो. कोणत्याही मंगळवारी, कोणत्याही शुक्रवारी किंवा अगदी आपल्याला आठवड्याला झाले नाही तरीसुद्धा प्रत्येक पौर्णिमेला आपण बदलू शकतो. 15 दिवसाला जरी यातील पाणी बदलले तरीसुद्धा चालेल. नारळ जेव्हा खराब होईल किंवा कधी कधी नारळ जो आहे तर तो भंग पावतो, नारळाला तडा जातो किंवा नारळातील पाणी जे आहे तर ते जेव्हा संपेल तर त्यावेळेला हा नारळ जो आहे तर तो बदलायचा आहे. कलशाखाली आपण जे धान्य ठेवलेलं आहे तर महिन्यातून एकदा हे धान्य बदलायचं आहे. हे धान्य आपण पक्ष्यांना खायला घालू शकतो आणि कलशातील जे पाणी आहे जेव्हा आपण बदलतो तर त्यावेळेला ते झाडांना घालायचं आहे, इकडे तिकडे फेकायचं नाही. आपण थोडंसं पाणी आपल्या घरामध्ये सुद्धा शिंपाडू शकतो. तर अशा प्रकारे आपण मंगल कलश आपल्या घरामध्ये स्थापित करू शकतो. आता अगोदरपासून जर मंगल कलश आपल्या घरामध्ये असेल तर घटस्थापनेच्या दिवशी आपल्याला तो कलश जो आहे तर तो स्वच्छ करून घ्यायचा आहे, कलशातील पाणी बदलायचं आहे. त्याचप्रमाणे कलशावरचा नारळ जर खराब झालेला असेल तर तो सुद्धा आपल्याला बदलायचा आहे. धान्य जे आहे तर ते सुद्धा आपल्याला घटस्थापनेच्या दिवशी बदलायचं आहे. म्हणजे काय तर जरी आपल्या देवघरामध्ये अगोदरपासून मंगल कलश असेल तरीसुद्धा घटस्थापनेच्या दिवशी आपल्याला पुन्हा तो तांब्या वगैरे स्वच्छ करून पुन्हा तो कलश जो आहे तर तो मांडायचा आहे, जेणेकरून नवरात्र संपेपर्यंत पुन्हा आपल्याला तो कलश जो आहे तर तो हलवायचा नाही. आपण जेव्हा आपल्या देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना करतो, त्याची पूजा करतो तर त्यावेळेला आपल्याला आपल्या कुलदेवतेचे आशीर्वाद प्राप्त होत असतात. आपली कुलदेवी प्रसन्न होते आणि आपल्या कुळाचे रक्षण ती करत असते. काही वास्तुदोष असतील तर ते सुद्धा दूर होत असतात. आणि कलशाची जेव्हा आपण स्थापना करत असतो तर त्यावेळेला आपल्या कुलदेवीचा मंत्र म्हणत आपण ही कलशाची स्थापना करायची आहे.